स्वतःचा उभं करणं याच्यासाठी मागची पं पंचवीस तीस पस्तीस वर्ष सातत्याने प्रयत्न करून सुद्धा आज बाजार समितीची अवस्था जवळपास मागच्या दोन तीन वर्षामध्ये अशी आलेली होती की या बाजार समितीच्या स्वतःच्या कर्मचाऱ्यांना पगार देण्याचे पैसे सुद्धा बाजार समितीच्या खात्यामध्ये नाहीत. आठ आठ महिने या कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही असं ठरवलं की याला कुठेतरी आपल्याला उभारी दिली पाहिजे. पालकमंत्री महोदयांनी सातत्याने याचा पाठपुरावा केला आणि त्यांनी म्हटलं की आपल्याला काहीतरी जबाबदारी घ्यावी लागेल आणि आपल्याला ह्या बाजार आवार उभा करायचा आहे. आणि मग त्याच्यातनं शासनाकडनं जमीन मिळेल का याच्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु महाराष्ट्रामध्ये शासनाची जमीन बाजार समितीच्या आवारासाठी देण्याची कुठली प्रोव्हिजन नव्हती आणि त्याच्यामुळे तेही काही शक्य होत नव्हतं. पण स्वतःचे पैसे आणायचे कुठून हा एक मोठा यक्षप्रश्न आमच्या सगळ्यांसमोर होता. आणि शेवटी जिल्हा बँक म्हणून आम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला की एकदा कुठेतरी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, कारण शेवटी जिल्हा बँक ही सुद्धा शेतकऱ्याची बँक आहे आणि बाजार समिती ही सुद्धा शेतकऱ्याची आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थाने पाठबळ द्यायचं असेल तर कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे आणि ती जबाबदारी जिल्हा बँक म्हणून आम्ही स्वीकारली आणि त्याच्यातनं पावणे दोन कोटी रुपयाचं कर्ज या ठिकाणी बाजार समितीसाठी लागणारी हे जी जमीन आहे ही खरेदीसाठी कर्ज तात्काळ मंजूर केलं. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या आणि सहकाराच्या इतिहासामधली पहिली घटना आहे की ज्या ठिकाणी बाजार समितीचा आवार खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने स्वतःचं रिस्क घेऊन कर्ज दिलं, परंतु आम्ही तो निर्णय घेतला आणि तो घेतल्यानंतरच्या काळामध्ये आम्हाला या ठिकाणी आदरणीय नितेशजी राणे साहेब यांचा पुढाकार होता, त्यांनी शब्द टाकला आणि दीपकभाई केसरकर यांचं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आभार मला मानावेसे वाटतात की त्यांनी सिंधुरत्न योजनेतनं जवळपास सव्वा चार कोटी रुपये अनुदानाची योजना मंजूर केली आणि एवढा निधी मंजूर केल्यामुळे आज आपण तात्काळ याचं भूमिपूजन करू शकलो आणि ज्या माध्यमातून आत्ता जे आपण बघितला असा सुसज्ज आवार या ठिकाणी पुढच्या एक वर्षभरामध्ये उभा राहील. या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आपला माल विक्रीचं एक महत्त्वाचं केंद्र उपलब्ध होईल. खरं म्हणजे या ठिकाणी रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, या ठिकाणी देवगड निपाणीसारखा महत्त्वाचा एक रोड या ठिकाणी बनतो आहे आणि या माध्यमातून बेळगाव, कोल्हापूर या भागातले व्यापारी सुद्धा आपल्याकडे येतील. रेल्वेच्या माध्यमातून मुंबई आणि बाकीच्या शहरांकडे जाणारा जो माल आहे तो पाठवण्याची व्यवस्था या भागातनं केली जाईल आणि म्हणून या या जागेची निवड करण्यात आली. आणि म्हणून आम्ही हे सगळं करत असताना या पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, जसं की आता आम्ही कुडाळमध्ये पणन मंडळाची आदरणीय पणन मंत्री साहेब या ठिकाणी स्वतः आहेत, त्यांच्याकडे एक माझी विनंती राहील की या ठिकाणी कुडाळ येथे पणन मंडळाची एक स्वतःची जागा आहे. ही जागा आपण भाडेतत्वावर बाजार समितीला द्यावी की जेणेकरून कुडाळ आणि मालवण या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी तिथे एक उपबाजार आम्हाला करता येईल. आणि त्याच्याच बरोबर आत्ता जी एक सूचना आली होती की या ठिकाणी या जिल्ह्यातल्या सगळ्या मत्स्य विक्रेत्यांसाठी किंवा त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला एक केंद्र उभारायचं आहे. खरं म्हणजे मत्स्य खात्याचे मंत्री झाल्यानंतर पालकमंत्री महोदयांचा पहिला प्रस्ताव होता की आपल्याला या जिल्ह्यातल्या श-, माशा मासे विक्रीसाठी एक घाऊक विक्री केंद्र आणि त्याच्यासाठी एक्सपोर्ट करण्यासाठी एक केंद्र विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करता येईल आणि त्याच्यासाठी सुद्धा बाजार समितीने पुढाकार घेतला आहे. जिल्हाधिकारी महोदय इथे स्वतः आहेत. आम्ही त्यांच्याकडे एक प्रस्ताव सुद्धा दिला आहे की बांदा येथे पाच एकर जागा या ठिकाणी शासनाची जी आहे ती उपबाजारासाठी द्यावी आणि ती भाडेतत्वावर द्यावी की जेणेकरून या ठिकाणी मत्स्य विभाग असेल, पणन विभाग असेल आणि सहकार विभाग असेल या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक मोठं एक्सपोर्ट केंद्र त्या ठिकाणी तयार कर-, करावं लागेल आणि करू की जेणेकरून गोव्यामध्ये जे आज घाऊक व्यापारी केंद्र आहे ते केंद्र त्या ठिकाणी बांद्यात सुरू होईल आणि तिथे कोल्हापूर, बेळगाव, गोवा या सगळ्या भागातले जे व्यापारी आहेत ते तिथे येऊन माशांची खरेदी करून जातील आणि तिथूनच आपलं मोपा विमानतळ असेल किंवा रेल्वेच्या कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणाहून सुद्धा जो उच्च दर्जाचा मासा आहे तो एक्सपोर्ट करण्यासाठीचं केंद्र आणि त्याच्या सुविधा सुद्धा बाजार समितीच्या माध्यमातून उभा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि हा संकल्प घेऊन खऱ्या अर्थाने हे भूमिपूजन झालं आहे आणि मला खात्री आहे की जे जे संकल्प हातात घेतले आहेत ते ते संकल्प आम्ही वेळेपूर्वी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. आणि खास आज या ठिकाणी रावल साहेबांना निमंत्रित करण्यामागचं सुद्धा एक स्वार्थ आहे की या ठिकाणी हा आवार उभा करत असताना इमारती उभा करणं, भौतिक सुविधा उभा करणं या सगळ्यासाठी खऱ्या अर्थाने आपले आशीर्वाद आणि सहकार्य साहेब आम्हाला लागणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आपल्या आशीर्वादातनं आम्ही ह्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर उभ्या करू आणि आदरणीय राणे साहेबांच्या स्वप्नातलं सिंधुदुर्ग उभं करण्यासाठी याच्यातला हा प्रकल्प एक खारीचा वाटा नक्की उचलेल याची मला खात्री आहे. माझे लांबलेले दोन शब्द येथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय मनीषजी दळवी. राणेसाहेबांच्या स्वप्नातला सिंधुदुर्ग आणि कोकण हे उभं करण्यासाठी हा खारीचा वाटा आहे, कारण राणेसाहेबांनी नव्वदच्या दशकापासूनच आपल्या कामाचा झंझावात सुरू केला आणि दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्याचं हे सुंदर स्वरूप आपणाला दिसतं आहे. सानपाड्यामध्ये किंवा वाशीमध्ये भव्य A P M C market आपण बघायचो, पण आता आपल्या सिंधुदुर्गामध्ये सुद्धा ही होणार आहे आणि याच्यासाठी राणेसाहेबांचं हे पर्व सुरू झालेलं आहे. राणेसाहेबांचं पर्व नव्वद दशकापासूनच सुरू झालेलं आहे, पण खऱ्या अर्थाने या व्यासपीठावर राणे पर्व आपणाला दिसत आहे. या राणे पर्वाचे विद्यमान आमदार माननीय निलेशजी राणेसाहेब यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे. अभ्यासपूर्ण मांडणीसाठी ते प्रचलित आहेत, त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात.
पंखा पंखा. माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय नारायण राणेसाहेब, पणन व राज्य शिष्टाचार मंत्री महाराष्ट्र राज्य श्री जयकुमार रावल साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय आमदार दीपकजी केसरकर, जिल्हाधिकारी श्री अनिलजी पाटील, जिल्हा बँक अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी, जिल्हाध्यक्ष भाजप श्री प्रभाकर सावंतजी, शिवसेना उपनेते सन्माननीय संजयजी आंग्रे, सन्माननीय माजी आमदार अजितजी गोगटे, सभापती कृषी बाजार उत्पन्न बाजार समिती तुळशीदास रावराणेजी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती याचा कार्यक्रम इथे आज आयोजित करण्यात आला आहे. अतिशय उत्तम उपक्रम बाजार समितीने इथे आयोजित केला. माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी सन्माननीय जयकुमार रावळ साहेबांचं अभिनंदन केलं, त्यांचे आभार मानले. सन्माननीय नितेशजी राणे यांचे आभार मानले, सन्मान्य राणे साहेबांचे आभार मानले, सन्मान्य केसरकर साहेबांचे आभार मानले, कारण का त्यांना या विषयाचं महत्त्व कळलं. या बारा एकरमध्ये मला वाटतं वाशी सोडली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा ह्या पट्ट्यामध्ये होणारी ही एकमेव ए पी एम सी राहणार आहे. आणि या ए पी एम सीचा प्लॅन बघून जे काय आम्हाला टी व्हीवर दाखवण्यात आलं आणि ह्या बाजार समितीच्या ह्या वास्तूची जी ठेवण आहे, इथे रेल्वे स्टेशन जवळ आहे मी ऐकलं, इथे इथे बाजूला जो काय रस्ता जातोय तो देवगड निपाणी रस्ता चाललाय, महामार्ग आपला जवळ आहे. तर अशी अतिशय चांगल्या जागेची आपण इकडे सिलेक्शन केली, त्याबद्दलही मी तुमचे आभार मानतो. सन्मान्य तुलसीदास राव राणेजी, आपण ह्या वास्तूसाठी खूप मेहनत केली, खूप धडपड केली, पण आता काम आपलं अजून जे काय वाढणार आहे ते आत्तापासून वाढणार आहे. आपण हे सगळं मंजूर करून आणलं, रावल साहेबांनी आणलं, नितेश राणेंनी आणलं, सगळ्या नेत्या मंडळींनी आणलं, पण ह्या बारा एकरचा हा जो परिसर आपण जो इथे निर्माण करणार आहे, जो उभा करणार आहे, ते चालवायचं कसं, ते कुठल्या दर्जाचं चाललं पाहिजे, ते आता आता आपल्या हातात आहे. कारण का आपण ए पी एम सी म्हटलं तर ॲग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केट कमिटी म्हणतात त्याला. या कमिटीच्या माध्यमातून ही बाजार समिती चालणार आहे. आता ही कमिटी इथे काय करते, कुठल्या दर्जाचं काम करतंय. आता आपण सगळी मागणी इकडे केली. साहेब, प्लॅन आपण दाखवला, आपण कदाचित पालकमंत्र्यांना दाखवला असेल. एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये आपण हे सगळं इथे उभारणार आहोत. माझी विनंती आहे पालकमंत्री साहेब, या एपीएमसी मध्ये हे उभं करत असताना इकडे एक पण एसीची रूम करू नका, इकडे आराम करता येईल अशी एकही रूम करू नका. कॉन्फरन्स असू दे, एसी कॅबिनमध्ये असू दे, पण ते कॅबिन सगळे उघडे दिसले पाहिजे, अशी एपीएमसी आपल्याला इथे सुरू करायची. कारण का हे शेतकऱ्यांसाठी एपीएमसी आपण उभी करतोय. आपण एवढी मोठी वास्तू इथे उभी करत असताना जे वाशीला घडलं ते परत आपल्या जिल्ह्यामध्ये घडता कामा नये. आज वाशीमध्ये रावल साहेबांना माहिती असेल, वाशीमध्ये एपीएमसी कमिटीच नाही अस्तित्वात. ते किती महिन्यांपासून नाहीये, किती वर्षांपासून नाहीये, त्याची कारणं काय आहेत त्याच्यामध्ये मी आज जाणार नाही. पण आपण इकडे एपीएमसी इथे उभी करत असताना आपल्याला या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. कारण का आपण राणे साहेबांची वास्तू म्हणतोय, राणे साहेबांची संकल्पना म्हणतोय, तर त्या दर्जाची वास्तू इथे उभी राहिली पाहिजे. तुलसीदास राणे साहेब, इकडे आपण कामगार आणि इकडे आपण रोजगार देणार याचा उल्लेख केला, पण साहेब आपण त्या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे. जेव्हा कामगार उलाढाल इथे सुरू होईल, माथाडी कामगाराच्या नावावर इकडे संघटना उभारतील, इकडे संघटनेचं काम सुरू होईल, तर इकडे काही नेते असे तयार व्हायला नको जे आमच्या शेतकऱ्यांना त्रास देतील, असे नेते तयार होता कामा नये. कारण का आपण माथाडीची जेव्हा इकडे व्यवस्था उभी करू, कामगार व्यवस्था उभी करू, कारण का हे सगळे जे काही लँडिंग स्टेशन मला समोर दिसले, दळवी साहेब, आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून या वास्तूला लोन दिलंय, खरं तर तुमचं मनापासून अभिनंदन. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आपण एक उदाहरण तयार केलं, मनापासून तुमचं कौतुक करतो. एक दुसरं उदाहरण कुडाळ मालवणला जरी सुरू केलं तरी माझी काय हरकत नाही, तुमचं डबल कौतुक करू, कारण का हे धाडस आपण केलं. राणे साहेबांनी त्यांना स्टेजवरून जेव्हा बोलवलं, त्यांनी त्यांना विचारलं की मनीष, हे दोन पावणे दोन कोटीचं लोन कसं दिलं ते मला सगळी व्यवस्था नंतर सांग. कारण का या बाजार समितीला तुलसीदास राणे साहेब आपल्याला रिपेमेंट करायची आहे. आपण भात खरेदी जे करतो, आता मी हा अहवाल, वार्षिक अहवाल मी इकडे बघत होतो, आपल्याला भाताचा पर क्विंटल भाव किती मिळाला, शेतकरी बोनस मागतोय, ह्या अहवालामध्ये त्याचा उल्लेख आहे. आपण जवळपास सोळा कोटीची आपण उचल घेणार आहोत किंवा घेतलेली आहे बावीस तेवीस चोवीस मध्ये. या अहवालामध्ये जेव्हा आपण सोळा सोळा कोटीची फक्त भात शेतीची उचल करणार आहोत तर तो शेतकरी आपल्याला मागतोय काय आणि आपण ह्या व्यवस्थेतून त्यांना देणार काय आहोत, ह्याचा कधीतरी बॅलन्स आपल्याला जर कळला, ह्याच्यासारखी यशस्वी एपीएमसी आपण महाराष्ट्रात चालू. जे वाशी वाशीमध्ये आपल्याला काय दिसतं, खाली लँडिंग स्पॉट दिसतात, लँडिंग स्पॉटमध्ये गर्दी दिसते, कचरा दिसतो, रॉ मटेरियल पडलेले दिसतात, तो कुठे कोण उचलतो का नाही माहित नाही, पण आपल्याला खाली पसारा दिसतो आणि वरती चकाचक कॅबिन दिसतात सगळ्यांचे, वरती चकाचक कॅबिन आहे सगळ्यांचे. आपल्याकडे पण चकाचक कॅबिन व्हावेत, व्यवस्था आपणही द्यावीत, पण ती पारदर्शकता जी आपण बोलतोय ना, ती पारदर्शकता राणे साहेबांच्या नावाला जोडलेली आहे, लक्षात ठेवा. त्याला डाग कुठे लागता कामा नये, त्याला डाग कुठे लागता कामा नये. आणि म्हणून ही वास्तू उभी करत असताना आपण अनेक गोष्टींचा उल्लेख केला. मनीष दळवी साहेब, आपण कुडाळच्या जागेचा उल्लेख केला, ते आता राहुल साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील. पण साहेब, माझा मतदारसंघ हा मधोमध अडकलेला आहे. नितेश राणेंचा मतदारसंघ कुडाळ, आपलं सॉरी नितेश राणेंचा मतदारसंघ कणकवली, केसरकर साहेबांकडे सिंधुरत्न स्कीम आहे, त्यांचा मतदारसंघ हा सावंतवाडी, मी मधोमध आहे. आम्ही फक्त दोघांना हातच दाखवतोय की आमच्याकडे द्या. नितेश काळजी घेतो साहेब, तुम्ही घ्याल अशी मला खात्री आहे, घेतोय. कारण का दहा वर्षाचा बॅकलॉग आहे साहेब, दहा वर्षाचा बॅकलॉग आहे. नितेश पालकमंत्री झाल्यापासून, सिंधुरत्न केसरकर साहेबांकडे आल्यापासून एक धीर आहे, पण मागायची सवय का जात नाही साहेब, मागायची सवय काय जात नाही की किती जरी मोठी उलाढाल असली तरी आपल्या मतदारसंघाची उलाढाल पण वाढली पाहिजे, ह्याच्यासाठी आजचा हा उल्लेख केला. कारण का ही व्यवस्था ही जिल्ह्याची व्यवस्था आहे. शेतकरी आपल्या जिल्ह्याचा इकडे येणार आहे, शेतकरी इकडे जिल्ह्याला जिल्ह्यातला इकडे आल्यानंतर त्यालाही आपलंच वाटलं पाहिजे. माझा भात कर इथे आता मला वाटतं भात आहे, काजू आहे, आंबा आहे. साहेब, माझी विनंती मासे संदर्भात अशी आहे, कारण का अनेक गुजराती मारवाडी माझे ओळखीचे आहेत जे एपीएमसीसी डायरेक्ट रिलेट करतात. त्यांना इथे कळलं की माशाचा कुठेतरी वास्तू इथे आजूबाजूला आहे, कदाचित ह्या मालचा परिणाम होईल खरेदीवर. लक्षात ठेवा, माशाचं केंद्र कुठेतरी असावं ह्याच्यामध्ये दुमत नाही, पण ते जवळपास असावं. तर जे आपले जे खरेदीदार आहेत, जे गुजराती मारवाडी आहेत, त्यांना अशी वास्तू लागते की ते व्हेजिटेरियन असल्यामुळे मनीष दळवीजी आपण पण लक्षात ठेवा की ती या वास्तूमध्ये जर आपण ती केले तर कदाचित खरेदीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर त्या मासेच्या केंद्रावर <clears throat> आपण एक वेगळी पॉलिसी तयार करावी, एक वेगळं त्याच्यामध्ये प्लॅन तयार करावा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचा भाव, आपल्या शेतकऱ्याचा माल हा न डिस्टर्ब होता आहे तो खरीददार त्यांनी तिथे विकतच घेतला पाहिजे आणि मास्याचा जो विकत घेणार आहे तो मास्याचा जो काही माल विकत घेणार आहे तो मास्याचा माल विकत घेतला पाहिजे. अशी व्यवस्था जर आपण दिली, आपण ही सगळी काय व्यवस्था आपण ही उभी केली, मनापासून मी आपलं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि नितेश राणे, आपण सगळं कुठं आपलं कणकवली मतदारसंघामध्ये आणि ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण हे सगळं उभारताय, खरोखर मनापासून आपलं कौतुक करतो. कुडाळ मालवणच्या यादीमध्ये अनुदानाची दोन नावं मला सापडली, दोघांना अनुदान आपण कुडाळ मालवणचं दिलं. मी मनापासून आपले आभार की किमान आपण अनुदानासाठी तरी आमचं आमची आठवण ठेवली, त्या गोष्टीचा मी खरोखर आपलं मी आभार व्यक्त करतो. आणि नितेश एवढं मला मला खरोखर नितेश राणेंचा अभिमान आहे, ज्या टप्प्यातली ती कामं पूर्ण ते पूर्ण करतायत हे काय सोपं नाही. पहिल्यांदाच पालकमंत्री झाल्यानंतर जो कामाचा झपाटा लावलेला आहे, त्यांच्याकडे जे खातं आहे मत्स्य मत्स्य उद्योग आणि पोर्ट, त्यांनी जो कामाचा झपाटा लावलेला आहे, मी बोलत असताना कदाचित मी कुडाळ मालवणचा उल्लेख करत असेन, पण ते उल्लेख करताना हे सिंधुदुर्गाचा उल्लेख करतात, हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे आणि त्यांचं काम हे असंच अजून उंची त्यांनी गाठू दे आणि आम्हाला अभिमानच वाटेल ते जे काय काम करतायत. ही मोठमोठी वास्तू जी आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये येते, आपल्याला स्वप्नात पण माहीत नसेल की आपण केवढं मोठं काम आपल्या जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. जेव्हा आपल्या शेतकऱ्याला दहा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर बाजारभाव आपल्याला काय मिळाला, लँडिंग स्पॉट आपल्याला मिळाले, आपल्याला राहण्या आपल्याला ठेवण्याचं ठिकाण मिळालं. अनेक रत्नागिरीची लोकं, साहेब शेवटचा उल्लेख करतो आणि माझं मनोगत संपवतो, रत्नागिरीची लोकं माझ्याकडे येतात, कारण का मतदारसंघ माझा रत्नागिरी होता, ते माझ्याकडे येतात, साहेब काजू ठेवायला वाशीमध्ये जागा नाही, एपीएमसी मध्ये जागा नाही, आम्ही ठेवणार कुठे? मीटिंग घेतली एपीएमसीच्या कमिटी बरोबर, एक कुठला तरी कोपरा दिला, त्यांना तो कोपरा पुरला नाही, ते परत बिचारे आले. आणि मला अभिमान वाटतो जे आता हे वास्तू इकडे आपण उभारताय, आमच्या रत्नागिरीपासून रायगडपासून किंवा रायगड तर नाही एवढ्या प्रमाणात, किंवा ह्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ह्याचा शंभर टक्के फायदा मिळेल, म्हणून मी तुमचा मनापासून कौतुक करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हॅलो हॅलो धन्यवाद आदरणीय निलेशजी राणेसाहेब. आपलं अभ्यासपूर्ण विवेचन आणि खूप छान शैली आहे ती या वातावरणामध्ये आणि नेहमीच संबोधन करताना आहे ते चैतन्य निर्माण करतं. नितेश राणे साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे तर पारदर्शकता हवी आणि पारदर्शकतेचं नाव म्हणजे नारायणराव राणे साहेब आहेत. आणि ते नाव आपणाला त्या नावाबरोबरच त्या नावाची महती सांगण्यासाठी आपणाला या इमारतीमध्ये खऱ्या अर्थाने सकारात्मक काम करावं लागेल. या संदर्भात मार्गदर्शन केल्यानंतर कोणीतरी या कामाचा दीपक म्हणजेच दिवा लावणं गरजेचं होतं आणि म्हणूनच हा दीपक नावाप्रमाणेच ज्यांनी आपल्या नावाप्रमाणे दीपक लावला ते दीपकभाई केसरकर या ठिकाणी आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण सहयोजन आणि त्यांची मदत या उपक्रमाला लाभलेली आहे. या निमित्तानं दीपकभाई मी तुम्हाला या ठिकाणी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो. विद्यमान आमदार आपल्यासमोर दीपकभाई केसरकर आपलं शुभेच्छापर मनोगत व्यक्त करत आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि ज्यांचा नुकताच आपण वाढदिवस साजरा केला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय राणेसाहेब, पणन विभागाचे अतिशय तरुण आणि तडफदार असे मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, आदरणीय अनिल पाटील साहेब, खेबुडकर साहेब, मनीषजी दळवी, आंग्रे साहेब, राव राणेजी, अजितराव गोगटे, अभिजी नाईक, प्रभाकरजी सावंत आणि सर्वच मान्यवर, त्याचबरोबर इथं असलेले पणन संचालक आदरणीय कोकरे साहेब. काल मी राणे साहेबांच्या वाढदिवसाला उपस्थित होतो. या जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाचं जीवनमान कसं उंचवायचं हे त्यांचं स्वप्न आहे आणि म्हणून जे या बाजार समितीच्या माध्यमातून घडणार आहे, निलेशजी आपल्या माहितीसाठी सांगतो की पहिली ज्यावेळेला राईस मिल घालायची होती मी कुडाळला घातली, सावंतवाडीला नाही घातली. आणि त्याच्यामुळे जे उपकेंद्र प्रस्तावित करतायत रावल साहेब, तर ते उपकेंद्रसुद्धा कुडाळमध्ये झालं पाहिजे, कारण तिथं राईस मिल आहे. आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगतो की इथला राईस हा जातो रायगडला भरडायला, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आमच्याकडे जे जे तयार होतं त्याची प्रक्रिया इथंच झाली पाहिजे, नाही तर याच्या पुढच्या काळामध्ये इथं कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही. राणेसाहेब आपल्यासाठी सांगतो की आपलं जे उत्पन्न आहे भाताचं हे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे, तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. परंतु आपल्या योजनेमधून आपण ज्यावेळेला स्त्री पद्धतीने भात शेती करायला सुरुवात केली त्यावेळेला आपल्या अनेक उत्कृष्ट काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी दीडशे दीडशे क्विंटलपर्यंत भात काढलेला आहे. म्हणजे आता आपली ॲव्हरेज.